निळवंडे धरणातून गेल्या काही दिवसापासून धरणाच्या डाव्या कालव्याद्वारे पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र संगमनेरच्या उत्तर व सिन्नरच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांना पाणी उशिरा सोडल्याने लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांपर्यंत पाणी अद्यापही पोहोचले नसल्याने निळवंडे धरणातून सोडण्यात आलेल्या डाव्या कालव्याच्या पाण्याचा विसर्ग व आवर्तन हे 5 ऑक्टोबर 2024पर्यंत वाढवण्यात यावे, अशी मागणी खासदार राजाभाऊ वाजे यांनी केली असून माजी मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्यामुळेच निळवंड्याचं पाणी आले असल्याचे गौरवोद्गार खासदार राजाभाऊ वाजे यांनी काढले आहेत. डाव्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात यावा यासाठीची महत्त्वपूर्ण बैठक खासदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर तालुक्यातील चिंचोली गुरव या ठिकाणी तळेगाव वडगाव पान गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडली आहे. यावेळी बोलताना खासदार राजाभाऊ वाजे म्हणाले की माजी मंत्री लोकनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या सहकार्याने संगमनेर व सिन्नरच्या वंचित भागाला पाणी वाढवून मिळण्यासाठी तात्काळ पाठपुरावा करणार असल्याचं त्यांनी सांगितले आहे. तसेच थोरात सहकारी साखर कारखान्याची संपूर्ण यंत्रणा रात्रंदिवस लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांना पाणी मिळण्यासाठी राबत आहे. याबद्दल शेतकऱ्यांनी देखील समाधान व्यक्त केले आहे. यावेळी राजहंस दूध संघाचे संचालक भारत शेठ मुंगशे, चिंचोली गुरवगावचे सरपंच विलास रामराव सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते संजय भास्कर सोनवणे, पुंजारी सोनवणे, संपतदादा सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र कहांडळ, ज्ञानेश्वर मुंगशे, नामदेव कहांडळ, संदेश गोडगे, विजय गोडगे, विलास मास्तर सोनवणे, महेश सोनवणे, गणेश मधुकर सोनवणे, सोमनाथ सोनवणे, सोमनाथ आबाळे आदींसह शेतकरी बांधव यावेळी हजर होते.
पाण्यासंदर्भात या दुष्काळी भागातील शेतकऱ्यांची इच्छा आहे की ते पाणी सर्वांपर्यंत मिळावं. आमची सुद्धा तीच भावना आहे की सर्वांना पाणी मिळावं आणि त्यासाठीच प्रयत्न आम्ही सर्वजण मिळून करतोय. सर्वच नेते, सर्व तालुक्यातले, जिल्ह्यातले सर्वच नेते तो प्रयत्न करतायत आणि जास्तीत जास्त पाणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आणि त्याच निमित्ताने या चिंचोली गुरवला आलोय. 2 दिवसापूर्वी मी पाटावर गेलो होतो आणि सर्वच लोक सहकार्य करतायत. मला असं वाटतं की पाणी जास्त दिवस चाललं तर संपूर्ण दुष्काळी भाग आपला कमीत कमी पिण्याच्या पाण्याची सोय सर्वांची होईल.